पण मग त्यांनी निवेदन मांडलंय, तुम्ही सायटेशन विधेयकाचं मग झालं, संपलं ना.
हो, थांब. महोदय, सन दोन हजार तेवीस विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावन्न महाराष्ट्र मराठी भाषा विद्यापीठ विधेयक दोन हजार तेवीस विचारात घेण्यात यावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार तेवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावन्न महाराष्ट्र मराठी भाषा विद्यापीठ विधेयक दोन हजार तेवीस विचारात घेण्यात यावे. हो हो. प्रश्न असा आहे की सन दोन हजार तेवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावन्न महाराष्ट्र मराठी भाषा विद्यापीठ विधेयक दोन हजार तेवीस विचारात घे- घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. प्रभारी मंत्री, आपल्याला या बिलाबद्दल काय सांगायचंय?
मराठी भाषा या केवळ एका विषयासाठी एक स्वतंत्र विद्यापीठ व्हावं अशी विरोधकांसहित सगळ्यांची मागणी होती. अ, प्रसिद्ध विचारवंत लेखक सदानंदजी मोरे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती अ, नियुक्त झाली आणि त्या समितीने जो अहवाल सादर केला त्या अहवालाप्रमाणे अ, मराठी भाषा विद्यापीठ हे अमरावती जिल्ह्यामध्ये
नाही, जागेवर बसून घ्या सगळ्यांनी. दादा, एक मिनिट. सर्व सदस्यांनी आपापल्या जागेवर बसावे. मला मुख्यमंत्र्यांना संरक्षण देण्याची पाळी आणू नका. चला,
अ, स- प्र- सदानंद मोरेजींच्या अध्यक्षतेखाली एक समिती झाली होती. त्यांनी सगळा स- अभि- अभ्यास करून अ, अमरावती जिल्ह्यामध्ये रिद्धीपूरला हे मराठी भाषा विद्यापीठ व्हावं असा प्रस्ताव मांडला आणि त्या प्रस्तावाचं हे विधेयक मी आपल्यासमोर मांडतोय. येत्या जूनपासून हे विद्यापीठ रिद्धीपूरला सुरू व्हावं असा प्रयत्न प्रयत्न आहे, म्हणजे निर्णय झाला आहे. आज त्या ठिकाणी जे काही बांधकाम उप- उपलब्ध आहे त्यात हे सुरू होईल. त्या ठिकाणच्या काही शेतकऱ्यांशी बोलणं झालं आहे, त्याच्यातून आवश्यक असणारी पन्नास एकर जागा आपण एक्वायर करणार आहोत आणि दोनशे कोटी रुपये खर्च करून एक अतिशय समृद्ध मराठी भाषा विद्यापीठ रिद्धीपूरला होईल.
ठीक आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन ते खंड एकोणनव्वद, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. खंड दोन ते खंड एकोणनव्वद, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले.
महोदय, सन दोन हजार तेवीस विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावन्न महाराष्ट्र मराठी भाषा विद्यापीठ विधेयक दोन हजार तेवीस संमत करावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार तेवीस विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावन्न महाराष्ट्र मराठी भाषा विद्यापीठ विधेयक दोन हजार तेवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की सन दोन हजार तेवीस विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावन्न महाराष्ट्र मराठी भाषा विद्यापीठ विधेयक दोन हजार तेवीस संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले.
महोदय, सन दोन हजार तेवीस विधानसभा विधेयक क्रमांक एकोणसाठ महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ विधेयक दोन हजार तेवीस विचारात घेण्यात यावे.